तर जामिनावर सुटका झालेली तर आहे, पण आता प्रश्न आहे तो अर्जुनच्या वकिलीचा. कारण जर बार काउन्सिलिंगने मीटिंग घेतली आणि अर्जुनने जे पुरावे दाखवले होते ते जर सिद्ध केले नाही तर त्याची आज वकिलीची नोकरी जाणार असते. त्यामुळे तो खूपच डिप्रेस्डमध्ये आहे आणि त्यामुळे त्याला चैतन्यसुद्धा आता सपोर्ट करताना दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, चैतन्य आता बाहेर जातो आणि खूप वेळ पुन्हा येतच नाही. आता रविराज अर्जुनला भेटायला आलेले असतात, तेव्हा ते अर्जुनला म्हणतात की अरे चैतन्य, बराच वेळ झालाय, अजून आला कसा नाही? अर्जुन म्हणतो की मला इथे तेच काळजी वाटते. तर रविराज म्हणतात की मला तर असं वाटतंय महिपतच्या माणसांनी चैतन्याला किडनॅप तर नसेल ना केलेलं. आता असं म्हटल्याबरोबर अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते. अर्जुन अजूनच घाबरतो आणि म्हणतो की खरंच मला पण असंच वाटतंय, महिपत शिकरेसारखा माणूस कोणत्याही थराला जाऊ शकतो. पण थोड्याच वेळात अश्विन घरामध्ये बसलेला असतो आणि तो टी व्ही बघत असतो. अचानकच तिथे पत्रकार परिषद चालू असते आणि त्याची लाईव्ह टी व्हीला येते. तर मग इकडे आता अश्विन अर चैतन्य गडकरीला टी व्हीमध्ये बघतो आणि सर्वांनाच आवाज देऊ लागतो. आता सायली, कल्पना, पूर्णाजी सर्वच जण धावतच त्याच्या रूममध्ये येतात आणि मग आता अश्विन म्हणतो की टी व्हीवर काय दाखवत आहे बघितलं का, चैतन्याने पत्रकार परिषद घेतली आहे. आता अर्जुनच्या लक्षात येतं की म्हणजे चैतन्य एवढ्या वेळ गायब झाला होता तर तो प पत्रकार परिषदेमध्ये होता. तर मग आता चैतन्य मीडियाला म्हणत असतो की साक्षी विरोधातले पुरावे जे पण काही आहेत त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त माझी चुकी आहे, जे अर्जुनचा याच्याशी काही संबंध नाही आहे. आणि मग पुढे आता तो अर्जुनला यातून मुक्त करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे बार काउन्सिलिंगला त्याला सांगायचं आहे की अर्जुनचा आणि महिपत शिकरेच्या प्रकरणाचा काही संबंध नाही आहे, मीच ती ते पुरावे सिद्ध केले होते. आणि तो आता स्वतःला त्यामध्ये अडकवून अर्जुनला मोकळं करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून बार काउन्सिलिंगवाले वकिलीचं पद जे काही आहे अर्जुनचं ते रद्द करणार नाही. आणि मग आता जेव्हा बार काउन्सिलिंगची मीटिंग असते तेव्हा अर्जुन आणि चैतन्य खूप सारे पुरावे दाखवतात. मात्र तरीही जोशी, ॲडव्होकेट जोशी आहेत ना, ते महिपतच्या सांगण्यावरून खूप काही सुनावत आहेत आणि ते म्हणतात की जर तुम्ही पुरावे दाखवले होते तर तुमच्याकडे प्रूफ काय आहे तो तुम्हाला सिद्ध केला नाही तर मग तुमचं मी वकिलीचं पद काढून घेईल. आणि असं म्हटल्याबरोबरच आता खूप सर्वजण टेन्शनमध्ये असतात. तितक्यातच रविराजला कॉल येतो आणि ॲडव्होकेट जोशी म्हणत असतात की सहा महिन्यासाठी चैतन्य गडकरीचं वकिलीचं पद कॅन्सल झालं आहे. मग आता अर्जुन अर्जुन चैतन्याला भेटतो आणि मग अर्जुन खूपच इमोशनल झालेला असतो आणि चैतन्याला म्हणतो की तू हे सर्व माझ्यासाठी केलंस ना, पण मग स्वतःवर का घेतलंस हे, का स्वतःला चुकीचं ठरवलंस? चैतन्य म्हणतो की हे बघ, मी फक्त सहा महिने तुझ्यासोबत काम करणार नाही आहे, पण मला हे तुझ्याकडून नको हवं होतं. तुझं पद रद्द झालं तर मग साक्षी शिकरे आणि महिपत मस्त बाहेर फिरतील आणि मजा करतील, तेच मला नको आहे.
माझा काही संबंध नाही आहे एवढा तरी, पण तू मला हवा आहे आणि कायम तुझी नोकरी जर असली तरच मधुभाऊ लवकर सुटतील आणि म्हणूनच मी हा डाव केला. तर आता अर्जुनला खूप इमोशनली वाटतं आणि मग तो एकदम घट्ट चैतन्याला मिठी मारत असतो आणि सर्वजण बघतच असतात. तर मग मालिकेला आता खूप रंजक असं वळण येणार आहे प्रेक्षकांनो. एकही एपिसोड मिस करू नका, पाहत राहा ठरलं तर मग. पुढे आपल्याला खूप असा जबरदस्त ट्विस्ट आला होता की अर्जुन आणि सायली एकमेकांना आपल्या प्रेमाची कबुली देणारच होते, पण मग आता मध्ये असं टर्न घ्यायला लागली मालिका. आता मध्येच महिपत तर सुटला, आता महिपत पुन्हा आता चाल करेल आणि सायली अर्जुनचा जो काही बदला होता तो पुन्हा घ्यायला सुरुवात करेल. तर मग प्रेक्षकांनो, मधुभाऊ कधी सुटतील याची आपल्याला अजून खूप वेळ वाट बघावी लागणार आहे. आणि मधुभाऊ सुटल्यानंतरच सायली अर्जुन एकमेकांना प्रपोज करतील, तर त्यासाठी आता किती वेळ वाट बघावी लागेल हे काय अजून सांगता येणार नाही आहे. तर मग प्रेक्षकांनो, कसा वाटला आजचा भाग जरूर कळवा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि रोजचे अपडेट्स तुम्हाला सकाळी लवकरात लवकर पाहायला मिळतील, तर मग प्रेक्षकांनो चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
हम्म. झालं मम्मी.